जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल विठ्ठल नाना प्रेमींसाठी खूप आनंदाची बातमी होती, कारण काल विठ्ठल नाना यांच्या दावणीला दोन नंदी आले आहेत, ते म्हणजे कलिंदर व समृद्धी कॅटलफील्ड यांचा समर्थ. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे विठ्ठल नाना हे या बैलगाडी क्षेत्रातील हेडमास्टरच आहेत. त्यामुळे जो कोणी नंदी विठ्ठल नाना यांच्या दावणीला येतो तो नक्कीच टॉपच्या नियोजनात पळतो, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या दावणीला आलेला समर्थ आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना यांच्या दावणीला आलेला समर्थ आता नक्की कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहे ते. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच एकोणतीस नोव्हेंबरला मोजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री शंभू महादेवाच्या यात्रेनिमित्त एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या शंभू महादेव केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या दावणीला आलेला समर्थ शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.